अयोध्ये येथील वर्धापन दिनाचे औचित्य साधून नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड येथे एक हजार एक किलो रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे रांगोळी कलाकार बिडकीन येथील सचिन महाराज पडुळे व सावखेडा येथील आकाश महाराज केथा यांनी आपल्या कलेतून ही सुंदर रांगोळी साकारली असून ही रांगोळी पाहण्यासाठी दिवसभर येथे भाविकांनी गर्दी केली होती चितेगाव येथील निलेश कैलास पाटील राजपुरे यांनी पंच्याहत्तर बाय एकशे पन्नास या आकारात साकारण्यात आलेल्या एक हजार एक किलो रांगोळीसाठी योगदान दिले होते रांगोळी साकारण्यासाठी सुमारे दहा सहकार्यांनी सह सहकार्य केले ही रांगोळी काढण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागले असल्याचे रांगोळी कलाकार सचिन महाराज पडोळे यांनी सांगितले देवगड गुरुदेव देवगड गुरुदेव दत्तपीठाचे महंत राष्ट्रसंत गुरुवर्य श्री भास्कर गिरिजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी या कलाकृतीचे कौतुक करून रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे व आकाश महाराज केथा यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान, सन्मान केला सियावर रामचंद्र की जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा जयघोष यावेळी हात वर करून यावेळी करण्यात आला राष्ट्रसह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण नेवासा